Nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील जातेगावपासून 6 ते 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या लोंढरा येथे जागेच्या वादावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली असून यात एका जणाची प्रकृती अत्यंत गंभीर असून जखमी झाला आहे. याबाबत सविस्तर असे, नांदगाव तालुक्यातील लोढरा येथे दिनांक 30 मार्च 2024 रोजी शनिवारी रात्री 8 ते 8:30 वाजेच्या दरम्यान दोन गटात हाणामारी झाली. सुखदेव शिंदे, बापू शिंदे, दीपक शिंदे, विनोद शिंदे, संदीप शिंदे, आकाश शिंदे, मनोज शिंदे, प्रकाश शिंदे, भानुदास शिंदे, हिरामन शिंदे यांनी जागेच्या वादावरून विलास शिंदे, सुभाष शिंदे, जंगलू शिंदे, दादा शिंदे, सुनील शिंदे यांना कुऱ्हाडीने व लाठीकाठीने मारहाण केली. यात विलास शिंदे यांना जास्त मार लागला असून त्यांची प्रकृती जास्त गंभीर आहे. तर सुभाष शिंदे, सुनील शिंदे, जगलू शिंदे, दादा शिंदे यांना देखील मार लागला असून यांना उपचारासाठी बोलठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. परंतु विलास शिंदे यांची प्रकृती अत्यंत गंभीर असून बेशुद्ध अवस्थेत असल्याने त्यांना नांदगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सदरच्या घटनेची माहिती लोढरा येथील एका गटातील लोकांनी पोलीस आउटपोस्ट बोलठाण येथील पोलीस बस्ते व त्यांचे सहकारी यांना माहिती दिली. यावरून बोलठाण पोलीस स्टेशनचे पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले आहे. Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.